Mazishala with Namrata या चॅनलमध्ये मी नम्रता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या भारतातील प्रसिद्ध व्यक्ती आहेत, ज्या नागरिक राजकीय व्यक्ती आहेत, अशा व्यक्तींचे समाधीस्थळ आणि ते समाधीस्थळ को कोठे आहेत हे आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. तर पहिले व्यक्ती आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे समाधीस्थळचे जे नाव आहे त्याला म्हणतात चैत्यभूमी, जे मुंबई दादर येथे आहे. नंतर महात्मा गांधी त्यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे राजघाट, ते दिल्ली येथे आहे. नंतरचे आहेत जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाला शांतिवन असे नाव आहे, जे दिल्ली येथे आहे. नंतर आहेत लालबहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचे नाव विजय घाट असे आहे आणि ते दिल्ली येथे आहे. नंतर आहेत इंदिरा गांधी यांच्या त्यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे शक्तिस्थळ, जे दिल्ली येथे आहे. नंतर आहेत बाबू जगजीवन राम यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे समतास्थळ, जे दिल्ली येथे आहे. यानंतर आहे चौधरी चरण सिंग यांचे समाधीस्थळाचे नाव आहे किसान घाट, जे दिल्ली येथे आहे. नंतरचे आहेत राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव वीरभूमी असे आहे, जे दिल्ली येथे आहे. नंतर आहेत गयानी झैलसिंह यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे एकता स्थळ, जे दिल्ली येथे आहे. नंतर आहे चंद्रशेखर यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे जननायक, जे दिल्ली येथे आहे. नंतर आहेत आय के गुजराल यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे स्मृतीस्थळ, जे दिल्ली येथे आहे. नंतरचे आहेत अटल बिहारी वाजपेयी यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे सदैव अटल, जे दिल्ली येथे आहे. यानंतर आहेत क आर नारायण यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे उदयभूमी एकता स्थळ, जे दिल्ली येथे आहे. नंतरचे आहेत मोरारजी देसाई यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे अभय घाट, जे दिल्ली येथे आहे. नंतर आहेत शंकर दयाल शर्मा यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे कर्मभूमी, जे दिल्ली येथे आहे. नंतर आहे गुलझारीलाल नंदा यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे नारायण घाट, जे अहमदाबाद गुजरात येथे आहे. नंतर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे महाप्रयाण, जे पटना बिहार येथे आहे. यानंतर आहे देवीलाल यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे संघर्ष स्थळ, जे दिल्ली येथे आहे. नंतर आहेत कृष्णकांत यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे नि निगमबोध घाट, जे दिल्ली येथे आहे. यानंतर आहेत पी व्ही नरसिंहा राव यांच्या राजा समाधीस्थळाचे नाव आहे पी व्ही घाट, जे दिल्ली येथे आहे. यानंतर आहे doctor A P J Abdul Kalam स्मारक, यांचं स्मारक आहे doctor A P J Abdul Kalam या नावाने, जे पेई करंबू तमिळनाडू येथे आहे. यानंतर आहेत यशवंतराव चव्हाण. यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे प्रीती संगम, जे कराड येथे आहे. अशा प्रकारे ही भारतातील प्रमुख व्यक्तींची समाधीस्थळे आहेत, जे बहुतेक दिल्ली येथेच आहेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.